कबनूरमध्ये कोयत्याने जीवघेणा हल्ला, पती-पत्नी गंभीर जखमी. दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास कबनूर ग्रामपंचायत समोर घडलेल्या एका धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. प्रमोद बाबासो शिंगे, वय 39, राहणार सिद्धार्थनगर कबनूर व त्यांच्या पत्नी अश्विनी शिंगे यांच्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला झाला. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी जमीर मुलानी, वय 50, आर्यन मुलानी, वय 30, राहणार जांभळी, तालुका शिरोळ व त्यांचे दोन अनोळखी साथीदार हे चौघेही घटनास्थळी आले. फिर्यादी गाडीत बसलेले असताना आरोपींनी त्यांच्यावर कोयत्याने वार केला. या हल्ल्यात प्रमोद शिंगे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या उजव्या हाताचे एक बोट तुटले, तर हात व खांद्यावर गंभीर जखमा झाल्या. दरम्यान त्यांची पत्नी अश्विनी यांच्यावरही आरोपींनी वार करून त्यांना जखमी केले. शिवाय आरोपींनी गाडीची तोडफोड करून नुकसान केले. या हल्ल्यामागे जुना वैर असल्याचे पोलीस तपासातून समोर आले आहे. फिर्यादीच्या मित्राचे आरोपी जमीर मुलानीच्या मुलीशी कोर्ट मॅरेज झाले होते. त्या विवाहात फिर्यादीने मदत केली, तसेच मुलीचे वाटोळे केल्याचा राग आरोपींनी मनात धरून हा जीवघेणा हल्ला केल्याचे फिर्यादीने तक्रारीत नमूद केले आहे. घटनेची माहिती मिळताच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सकाळी 11च्या सुमारास पोलिसांनी घटनास्थळाची पंचनामा करून तपासाला सुरुवात केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस नाईक कांबळे यांनी गुन्हा नोंदवला असून पुढील तपास विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे कबनूर परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.